औरंगजेब दक्षिणेत आला तो खूप मोठा मनसुबा घेऊन. सर्व साम्राज्य आपल्या पायाखाली आलं पाहिजे, भारताचा बादशाह होण्याचं वेडं स्वप्न घेऊन तो दख्खनमध्ये शिरला. सोळाशे ऐंशीमध्ये महाराजांच्या मृत्यूनंतर त्याचं हे स्वप्न पूर्ण होणार अशी त्याला आशा वाटू लागली. त्याआधी त्याने सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये विजापूरची आदिलशाही व सोळाशे एकोणनव्वद साली गोवळकोंड्याची कुतुबशाही संपवली होती. आता फक्त उरले होते दख्खनचे मराठे. मात्र महाराजांनंतर दख्खनचा छावा औरंगजेबाच्या पुढे ढाल बनून उभा राहिला. मात्र आपल्याच माणसांच्या गद्दारीने व औरंगजेबाच्या छलकपटाने स्वराज्याचा छावा आपल्या हिंदुस्थानच्या इतिहासात अजरामर झाला. सगळ्या हिंदूंच्या मनावर हा घाव अजूनही उर्मी लागतो. त्यावेळी काय परिस्थिती असेल, पण मराठ्यांच्यातील संताजी धनाजीसारखी माणसं स्वराज्यात होती. त्यांनी स्वराज्याची घडी सावरली. छत्रपती राजाराम यांच्या नेतृत्वाखाली सगळे मराठे पुन्हा लढू लागले. पण सतराशे साली राजारामांचाही मृत्यू झाला. तेव्हा महाराष्ट्राची अवस्था राज्य आहे ते राज चालवायला राजाच उरला नाही अशी झाली. कारण येसुबाई व शाहूराजे हे त्यावेळी औरंगजेबाच्या कैदेत होते. आता मात्र औरंगजेबाचा आनंद गगनात मावेना. लढाया करायला राजा नाही, कोण लढणार माझ्याशी, हा विचार करून तो महाराष्ट्राला काबीज करायला पुन्हा जोशाने उठला. पण त्यावेळी संतप्त मराठा पुन्हा जागा झाला आणि स्वराज्याची रणरागिणी छत्रपती राजारामांची पत्नी ताराबाई तलवार घेऊन रणांगणात उतरल्या. त्या स्वराज्याची ढाल बनून मुघलांसमोर उभं राहिल्या. तसं औरंगजेबाला वाटलं, किस मिट्टी से बने हे ये लोग, यहाँ की औरतें भी ज्वाला है. महाराणी ताराबाई असं लढल्या की औरंगजेबाच्या स्वप्नाचीच नव्हे तर प्रत्यक्ष औरंगजेबाचीच माती केली. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची सून व स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची ती कन्या ताराबाई लहान वयात विधवा झाल्या, पण त्या कसल्याच डगमगल्या नाहीत. त्यांनी चार वर्षाच्या आपल्या मुलाला दुसऱ्या शिवाजीला गादीवर बसवलं. सेनापती धनाजी जाधव, नेमाजी शिंदे, कान्होजी आंग्रे, रामचंद्र अमात्य या स्वराज्याच्या शूर शिलेदारांना घेऊन पुढच्या लढ्याची तयारी करण्यासाठी रण रणनीती आखू लागल्या. औरंगजेबाचं सैन्य मैदानात होतं, त्याची गाठ आता सह्याद्रीशी होती. त्याच त्याचं लाखोनी सैन्य होतं, पण मराठ्यांसारखी चपळाई चालाकी त्याच्या सैन्याकडे नव्हती. हीच औरंगा औरंगजेबाची नस ताराबाईंनी ओळखली. शत्रूची मती खुंटवणारा वेग, अक्कल गुंग करणारी चपळाई म्हणजे गनिमी कावा या मराठ्यांच्या रक्तातच भिनला होता. हेच मराठ्यांचं बळ होतं. सुरुवातीच्या काळात ताराबाई विशाळगडावरून राज्य चालवत होत्या, म्हणून औरंगजेबाने आपला मोर्चा विशालगडाकडे वळवला. मराठ्यांना जेव्हा कळलं औरंगजेब विशाळगडाकडे पोचतोय, तसं तिकडं आलेल्या गर्द झाडी व येणाऱ्या पावसात त्याच्या सैन्याची चांगलीच फजिती मराठ्यांनी केली. त्याच सैन्य विशाळगडाकडे पोचण्याआधीच ताराबाई विशाळगडाची व्यवस्था लावून प्रतापगडावर पोचल्या देखील होत्या.
सहा महिने औरंगजेब विशाळगडाला वेढा मारून बसला होता, पण त्याच्या हाती काहीही लागलं नाही. तसं औरंगजेब सांगली, कोल्हापूर, सातारा या दक्षिण भागातून हल्ले करत आगेकूच करत होता. त्याला फितवण्यासाठी मराठे उत्तरेकडे धाव घेत होते. असं मराठ्यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. औरंगजेब मराठ्याचं राज्य घ्यायला आला होता, पण मराठ्यांचा एकही किल्ला औरंगजेबाला घेता आला नव्हता. असं उत्तर दक्षिण करत मराठ्यांनी औरंगजेबाच्या उत्तरेतील बरेचसे भागाची लूट केली. खजिना व शस्त्रसाठा भरण्यास सुरुवात केली. तसा औरंगजेब जास्तच पिडला पेटला. त्याला सुचेना. मराठ्यांसारखी रांगडी चपळाई त्याच्या सैन्याकडे नव्हती. लाखोंचा लावाजमा सह्याद्रीच्या कडे कपारीत नेता नेता त्याची चांगलीच त्रेधात्री पटू उडत होती. ताराबाई अतिशय हुशारीने आपला राज्यकारभार चालवत होत्या. सर्व मराठी सैन्यांचे त्यांनी पद्धतशीरपणे नियोजन आखले होते. एका पारशी ग्रंथात एक मुस्लिम लेखकाने आपल्या मुघल सैन्याच्या फजितीचे व ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन लिहिले आहे. असला चिवटपणा औरंगजेबाने त्याच्या हयातीत बघितला नव्हता. तो आता थकला होता. त्याचे शरीर सुद्धा त्याला साथ देत नव्हते. आता आपल्याला मराठे झेपणार नाहीत, आपलं महाराष्ट्र काबीज करण्याचं व भारताचा बादशाह होण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही हे त्याला कळून चुकलं होतं. त्याचा पराभव त्याने आपल्या बहिणीला पत्राने कळवला. पण अजूनही त्याला मराठी साम्राज्याची चटक मनात उरली होती. म्हणून तो अहमदनगर व औरंगाबादकडे जाऊन थोडासा स्थिरावला. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेबाचा मृत्यू झाला. आपल्या अर्धवट स्वप्नासहित तो याच मराठी मातीत गाडला गेला. बत्तीस वर्षाच्या ताराबाईंनी हिंदुस्थानचा सर्वात मोठा बादशाह संपवला होता. स्वराज्यावरचं संकट आता टळलं होतं. आपल्या सव्वीस वर्षाच्या कारकिर्दीत औरंगजेबाने जो काही दख्खनचा भाग जिंकला होता तो ताराबाईंनी अवघ्या सहा महिन्यात पुन्हा मिळवला होता. पुढे मराठ्यांनी दिल्लीपर्यंत मजल मारली. हे सर्व शक्य झालं होतं स्वराज्य वाचल्यामुळे. हे स्वराज्य वाचवण्यासाठी ताराबाईंचं योगदान हे अतिशय भव्य दिव्य असं होतं. पण पुढे औरंगजेबाचा मुलगा आझमशहाने शाहू महाराजांना सोडवलं व पुढे शाहू महाराजांनी आम्हीच स्वराज्याचे खरे राजा आहोत म्हणून युद्ध पुकारलं, तेही ताराबाईंशी. त्यावेळी शंभूराजांवर जीव लावणारं हजारो सैन्य शाहू महाराजांना मिळालं. जे स्वराज्य एवढं सांभाळलं ते असंच कसं जाऊन टाकायचं म्हणून ताराबाईंना वाटलं. तसं त्यांनी शाहूंशी लढायचं ठरवलं. तसं खेड खडूसजवळ ताराबाईंची लढाई शाहूंशी झाली. पण अनेक पराक्रमी शूर मराठे सरदार शाहूंच्या बाजूने असल्याने ताराबाईंचा या लढाईत पराभव झाला. नंतर त्या आपल्याच माणसांच्यात सोळा वर्ष कैद म्हणून राहिल्या. त्यातच दुसरा शिवाजी त्यांचा मुलगा कैदेत असतानाच मृत्यू पावला. पुन्हा त्या साताऱ्यात स्थिरावल्या. एवढं स्वराज्य त्यांनी जपलं ते डोळ्यादेखत उद्ध्वस्त झालं. पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा झालेला पराभव याचा धक्का बसून त्यांचा सतराशे एकसष्ट मध्ये जून महिन्यात मृत्यू झाला. अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न पाहणाऱ्या औरंगजेबाला त्या ताराबाईंनी नमवलं. त्याच ताराबाईंचा शेवटपर्यंत आपल्याच माणसांच्या नजरकैदेत राहावं लागलं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, पण राखलं मात्र महाराणी ताराबाईंनी. त्या रणरागिणीला मानाचा मुजरा.